श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मकर संक्रांती शुभ मुहूर्त. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार. मकर संक्रांती पुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटपर्यंत असणार आहे. मकर संक्रांती महापुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटपर्यंत महापुण्यकालमध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवियोग सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते सकाळी आठ वाजून सात मिनिटपर्यंत असणार आहे. संक्रांतीचं वाहन व स्वरूप. संक्रांत ह्या वर्षी घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. चौदा जानेवारी ह्या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी ह्या दिवशी मकर संक्रांत आहे. ह्या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवतात व तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. सोळा जानेवारी ह्या दिवशी किंक्रांत आहे. ह्या दिवशी चांगले कोणते काम करीत नाहीत. संक्रांतीचे ऐतिहासिक महत्त्व. मकर संक्रांती ह्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी ह्यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून ह्या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. ह्याच दिवशी भीष्म पितामह यांनी आपला देह त्याग केला होता. ह्याच दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून ह्या दिवशी गंगा स्नान करतात. तसेच ह्या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांती ह्या दिवशी दान, स्नान, श्राद्ध, तर्पण, जप, तप ह्याचे जास्त महत्त्व असते. मकर संक्रांतीचे महत्त्व. मकर संक्रांत ह्या दिवशी सूर्य भगवान ह्यांच्याबरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांचीसुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. ह्या दिवशी तिळगुळ ह्याचे दान केल्याने पुण्य मिळते.
मकर संक्रांत ह्या दिवशी सुवासिनी आपले घर स्वच्छ करून जरीची साडी नेसून आपल्या संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजेच सुगडाची पूजा केली जाते व ती पूजा केलेली बोळकी सवाष्ण महिला वाण म्हणून दिले जाते. पूजा झाल्यावर तिळगुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य खातात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.